नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची सेतू अभ्यास ब्रिज कोर्सची उत्तर चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी, गणित, इंग्रजी आणि मॅथ्सची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता पाचवी सेतू अभ्यास उत्तर चाचणी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सेतू अभ्यासची मराठी, इंग्रजी, गणित, सेमीच्या मुलांचा मॅथ्स, त्यानंतर परिसर अभ्यास एक, परिसर अभ्यास भाग दोन आणि सेमीच्या मुलांचा परिसर अभ्यास भाग दोन अशा पद्धतीने या सर्व विषयांची प्रश्नपत्रिका आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरासहित सोडवणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी सोडवून दिलेली आहेत, ते आपल्या वहीमध्ये व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला पेपरला या मदत होईल. इयत्ता पाचवी मराठी प्रश्न पहिला. बघा, या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर त्या उतार्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा तो उतारा, ते प्रश्न आणि त्यांची उत्तर. पुढचा प्रश्न, त्यानंतर English bridge course class five. बघा ते सर्व प्रश्न काळजीपूर्वक आणि आपल्या वहीत लिहा. पुढचा प्रश्न, Look at the pictures.
त्यानंतर इयत्ता पाचवी गणित सेतू अभ्यास उत्तर चाचणी, गणिताची प्रश्नपत्रिका उत्तरासहित. तेरावा प्रश्न, सारणीचं निरीक्षण करून उत्तर लिहा. नंतर पुढचा विषय मॅथ्स, सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी ही प्रश्नपत्रिका उपयुक्त ठरणारी आहे. बघा त्यासाठी विचारलेले प्रश्न. आपण मगाशी जी मराठी मीडियमची गणिताची प्रश्नपत्रिका पाहिली तीच या ठिकाणी इंग्लिशमधून दिलेली आहे.
त्यानंतर परिसर अभ्यास भाग एक, पंधरा गुणांची प्रश्नपत्रिका अशा पद्धतीची असेल. त्यानंतर परिसर अभ्यास भाग दोन इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका उत्तरासहित सेतू अभ्यास. त्यानंतर सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी एन्व्हायरमेंटलचा पेपर. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची सेतू अभ्यास उत्तर चाचणीची मराठी, इंग्रजी, गणित, मॅथ्स, परिसर अभ्यास आणि एन्व्हायरमेंटल या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोडवलेल्या आहेत उत्तरासहित. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.